महाजन साहेबांनी एवढा मोठा आटास केला. भारत देशातलं सर्वात मोठं मैदान जामनेरला आयोजित केलं. कशासाठी? केवळ येणारी तरुण पिढी सशक्त आणि बलशाली झाली पाहिजे यासाठी हा आटास. येणाऱ्या पिढीला आदर्श मिळाला पाहिजे हा आटास आहे. गोटना ठेवलेला आहे. डावाची पकड. ओ अबा बा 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 बले बले बले. पंचाचा निर्णय अखेरचा, पंचाचा निर्णय अखेरचा. निपाक्षीपातीपणा अपपरभाव नाही. डोळ्याला काळी पट्टी असते. न्यायदेवतेला आणि मनोदेवतेला साक्ष ठेवून निर्णय. न्यायदेवता आंधळी असते.
सर, पुढची कुस्ती अनाऊन्स करा सर. पुढ
चालू कुस्ती नंतर पुढची कुस्ती लागणार आहे. कृष्णा कुमार चले पैलवानजी, हॅपी सिंग आणि हाताला एक लंगी. डावाचं नाव आहे, हाताला एक लंगी बसवली. चितपट करण्याचा प्रयत्न. ज्यावेळेस जमिनीला टेकल त्यावेळेस कुस्ती दिली जाते. स्वतः मंत्री महोदय पंच म्हणून लाभलेले आहेत आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. ओ शबास, करा की टाळ्या, करा टाळ्या.
बाप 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 बाप, शबाश.
शाबास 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 शाबास.
आणि आखाड्यावरती येतोय कृष्ण.